शेजारी चित्ता फॅन्स क्लब आणि त्याच्या शेजारी गाड्या मायणीकरांची गाड्या सुटल्या. तीनच गाड्या पळतात आणि तीन गाड्यांच्या मध्ये लढत चालू. गाडी क्रमांक या मैदानातला 20 पळतोय. अतिशय सुंदर अशा दोघात लढत चालू आहे.
अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक 20 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी एकरा प्रसन्न प्रणव किसन शेठ शिंदे मोराळे मायणी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला सौ उर्मिला माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप कंदूर, एकनाथदादा पाटील कंदूर यांचा या ठिकाणी नंद्या पाहिला आणि त्यांच्याबरोबर किसन शेठ शिंदे मोराळे यांचा या ठिकाणी.